दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महिलांविषयी वादग्रस्त विधान करणारे आमदार devendra bhuyar यांना कडक शब्दात समज दिली आहे. भुयार चुकीचं बोललेत, त्यांना माफी मागण्याची सूचना केल्याचं दादांनी सांगितलंय. तर संजय राऊतांनी देखील devendra भुयारांवर ताशेरे ओढलेत.
म्हणजे शैली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा.
कौन है ये devendra bhuyar? मुझे बताइए, devendra bhuyar है कौन? कौन है devendra bhuyar? देवेंद्र मुझे मालूम है डेप्यूटी सीएम है, ये दूसरा devendra bhuyar कौन है? महिलाओं के बारे में ये गंदी बात करने वाले उधर ही हो सकते हैं. त्या काळामध्ये महिलांविषयी अत्यंत अभद्र टिप्पणी करणारे आणि या योजनांविषयी करणारे हे सगळे एकतर भाजपचे लोक आहेत किंवा मिंदे गट किंवा ajit pawar गटाचे लोक आहेत.
पण बोलताना तो चुकलेला आहे, चूक ती चूकच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याला क्लिअर सूचना मी दिलेल्या आहे. मी त्याला सांगितलं, मला हे अजिबात तुझं स्टेटमेंट योग्य वाटलेलं नाहीये, हे ताबडतोब मागे घे आणि त्याच्याबद्दल तू दिलगिरी व्यक्त कर, माफी माग असं सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.